माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत हॉटेल पुष्पक पार्कवर पदाधिकारी मेळाव्याचे आयोजन. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे जनसंवाद मेळाव्याच्या निमित्ताने कालपासून धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर आहेत. आज धाराशिव शहरातील हॉटेल पुष्पक पार्कवर महाविकास आघाडीच्या पदाधिकारी मेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना इंडिया आघाडीवरील मोदींच्या टीकेचा घेतलेला समाचार सांगत निवडणुकीमुळे काही वस्तूंच्या किमती सध्या कमी झाल्या असतील, पण बटन दाबून झाले की पुन्हा वाढतील, मतदार या भूलथापांना बळी पडणार नाही आणि म्हणून मोदी सरकार पुन्हा येणार नाहीत असे म्हणत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केंद्र सरकारवर जोरदार निशाणा साधला आहे. या मेळाव्यानंतर मराठा समाजाच्या आंदोलकांनी एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत उद्धव ठाकरे यांना निवेदन दिले.
महाविकास आघाडीच्या सभा महाराष्ट्रभर होणार आहेत, पण कार्यकर्त्यांनी म्हणून तुम्ही जे काय काम करायचे ते तुमच्याकडनं मला हीच अपेक्षा आहे की आजपर्यंत जसं दोन हजार चौदाला मोदीजींनी एक केलं होतं ना चाय पे चर्चा, म्हणजे आता त्या सुद्धा गोष्टी बाहेर यायला लागल्यात. विदर्भामध्ये मी जाईन तेव्हा त्याच्याबद्दल बोलेन की विदर्भात जाऊन त्यांनी दोन हजार चौदाला जी आश्वासनं चाय पे चर्चा चहा पिता पिता केल्या होत्या केली होती ती अद्याप पूर्ण झाली नाही. पूर्ण तर सोडा, त्याच्याबद्दल गेल्या दहा वर्षात कोणी लक्ष पण दिलेलं नाही. तर अशा ह्या सगळ्या ज्या काही त्यांनी चौदापासून आतापर्यंत मारलेल्या थापा ह्या लोकांना जाऊन विचारा तुम्हाला यातनं काय मिळालं, प्रधानमंत्री आवास योजनेतलं काय मिळालं, उज्ज्वला योजनेमधनं काय मिळालं, पीक विमा मिळालेला का आहे का, त्याच्यानंतर जनधन योजना, या सगळ्या योजना तुम्ही हातामध्ये घ्या आणि त्या त्या वर्गात महिला, आज महिला दिन आहे, महिलांना शुभेच्छा देताना मी काय बोलावं कळत नाही. याचं कारण कोणत्या देशात आपण राहतोय, ती राजवट कशी आहे, महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे. मग जो मेरा परिवार म्हणून मोदीजींनी मध्ये जाहीर केलं त्या मेरा पर परिवारमध्ये मणिपूरच्या महिला येत नाहीत का, त्या तिकडे आंदोलनाला बसलेल्या आपल्या महिला कुस्तीपटू त्या येत नाहीत का? अशा सगळी महिलांची हालत बघितल्यानंतर.
त्यासाठी शिवसेना उद्धव balasaheb thackeray पक्षाचं शिष्टमंडळ महामहिम राष्ट्रपतींना भेटलं होतं, विनंती केली होती की त्या ठिकाणी लोकसभेच्या अधिवेशनामध्ये पन्नास टक्केची मर्यादा वाढवण्यात यावी आणि आपल्या माहितीसाठी केवळ समाजा समाजामध्ये वाद लावण्याची जी भूमिका आहे भारतीय जनता पार्टीची ही अतिशय चुकीची आहे. आता केंद्रात सरकार आपलं आहे, त्याचबरोबर राज्यात सरकार आपलं आहे. आता आपल्याला जर केंद्रात आपण पन्नास टक्केची मर्यादा वाढवणारी कायदा केला तर राज्यात जो निर्णय घेतलाय तो टिकेल. जर वरच तुम्ही त्या ठिकाणी लोकसभेत जर कायदा नाही केला तर खालचा निर्णय कसा टिकू शकेल, हा मूळ प्रश्न आहे. केवळ मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसायचं काम राज्य सरकारनं केलंय.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माजी उपमुख्य माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांना आम्ही समक्ष भेटून जे आमच्यावर आंदोलन केल्यानंतर ते तीनशे त्रेपन्न सारखे गंभीर गुन्हे दाखल झाले, तर आमचे मुलं, शिक्षण करणारी मुलं त्यामध्ये अडकले होते. दुसरी आमची मागणी अशी होती की जे जरांगे पडल्यावर एस I T समिती नेमली, ती समिती लवकरात लवकर कॅन्सल करण्यात यावी. आणखीन आम दुसरा एक मुद्दा होता की ओबीसी मधलं पन्नास टक्के आरक्षण आम्हाला त्वरित मिळण्यात यावं. आम्हाला दहा टक्के आरक्षण म्हणजे आम्हाला एक गाजर दिल्यासारखं आहे, तर ते आम्हाला दहा टक्के आरक्षण नको, तर आम्हाला पन्नास टक्के ओबीसी मधनं आरक्षण पाहिजे. अशा विविध मागण्या आम्ही माननीय माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांच्याकडे आम्ही मांडलेल्या आहेत.
त्यांनी काय प्रत्युत्तर दिलं?
त्यांनी सांगितलं की आता सध्या मी विरोधी पक्ष नेते आहेत, ज्यावेळेस माझी सत्ता येईल त्यावेळेस मी ओबीसी मध्ये पन्नास टक्के टिकणारं आरक्षण आपल्या समाजाला देऊ, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.